नमस्कार, न्यूज प्रारंभच्या बातमीपत्रामध्ये पुन्हा एकदा आपलं सर्वांचं सहर्ष स्वागत आहे. पाहूया आताची सर्वात मोठी ब्रेकिंग न्यूज. टप्पावाढीच्या फाईलचा अर्थ विभागातील सर्वात महत्त्वाचा अडसर दूर. येत्या कॅबिनेट बैठकीत टप्पावाढीचा विषय होण्याचा मार्ग मोकळा. आज बुधवार दिनांक 11 सप्टेंबर 2024 रोजी अर्थ विभागाच्या व्यय बाराने काही निवडक बाबीवरती बोट ठेवले होते. या छोट्या छोट्या निवडक बाबीमुळे सदरील नस्ती परत शिक्षण विभागात परत आली तर यासाठी काही काळ जाऊ नये, यासाठी राज्याच्या शालेय शिक्षण विभागाच्या प्रधान सचिव यांनी स्वतःच पुढाकार घेत राज्याचे मुख्य सचिव व अर्थ विभागाचे प्रधान सचिव यांच्या समवेत सदरील नस्ती संदर्भात एकवाक्यता केली आहे. आज दिवसभरात राज्याचे उपमुख्यमंत्री तथा अर्थमंत्री अजित पवार यांची सदिच्छा भेट घेत प्रश्नाची उकल करण्यासाठी पुढाकार घेण्यात आला आहे. तसेच महाराष्ट्र विधानसभेचे उपाध्यक्ष नरहरी झिरवाळ यांनी फोनवरून शिक्षण सचिव यांना या संदर्भामध्ये विधानसभेत सर्व मागण्या मान्य केलेल्या असताना उशीर होण्याचे कारण विचारले आणि तुम्ही पुढाकार घेऊन या लोकांना न्याय मिळवून देण्यासाठी प्रयत्न करावे असे सुचवले. लवकर अवलोकन करावे व कळवावे असे सांगितले. त्यामुळे येत्या कॅबिनेट बैठकीत टप्पावाढीच्या निर्णयावर शिक्कामोर्तब होणार हे जवळपास आता निश्चित झाले आहे. दरम्यान शिक्षण उपसंचालक कार्यालयातील महाराष्ट्र राज्य कायम विनाअनुदानित शाळा कृती समितीच्या आज आंदोलनाचा 42वा दिवस होता. आज संपूर्ण महाराष्ट्रातून शेकडो शिक्षक कोल्हापुरामध्ये दाखल झाले होते. वर्धा, बीड, गडचिरोली, पुणे, मुंबई येथून शेकडो शिक्षक कोल्हापूर येथे आंदोलनाला उपस्थित होते. आज कृती समितीच्या शिष्टमंडळाने कणेरी मठाचे अदृश्य काडसिद्धेश्वर महाराज यांनी शिक्षणमंत्री दीपक केसरकर यांना फोन करून आंदोलनाची वस्तुस्थिती समजून सांगितली. यावर शिक्षण मंत्री दीपक केसरकर यांनी महाराजांना सांगितले की या संदर्भात सर्व सोपस्कर पूर्ण झाले आहेत, लवकरच निर्णय होणार आहे. या फाईल संदर्भात सर्व बाबी आम्ही पूर्ण केलेल्या आहेत असे दीपक केसरकर यांनी महाराजांना सांगितले आहे. या कामी मठावरील विजय सलगर व कोल्हापूर जिल्हा महिला अध्यक्षा नेहा भुसारी यांच्या नेतृत्वाखाली शिष्टमंडळाने भेट घेतली होती. महाराष्ट्र राज्य कायम विनाअनुदानित शाळा कृती समितीचे उपाध्यक्ष खंडेराव जगदाळे सर यांच्या नेतृत्वाखाली कोल्हापूर येथे आंदोलन सुरू आहे. जोपर्यंत मागण्या मान्य केल्या जात नाही तोपर्यंत आंदोलन मागे घेतले जाणार नसल्याची माहितीही त्यांनी न्यूज प्रारंभला बोलताना दिली आहे. यासारख्या ताज्या शैक्षणिक बातम्यांसाठी आताच आमचे चॅनल लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा. धन्यवाद.